अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, सहा एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्री रामनवमी आहे. बघा, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात पवित्र दिवस. चैत्र महिन्यातील नवमी तिथीला आपण श्री रामनवमी साजरी करत असतो. हा दिवस श्री प्रभू रामांचा जन्मोत्सव म्हणून संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. श्री प्रभू राम हे भगवान श्री हरी विष्णूंचे सातवे अवतार, ज्यांच्या पूजेने किंवा ज्यांच्या सेवेने आपल्या आयुष्यात सकारात्मकता येते. आपल्या मागे काही पिशाच्च बाधा असेल, काही नकारात्मकता असेल, तांत्रिक बाधा असेल, काही जादूटोणा असेल किंवा वाईट शक्तींचा काही आपल्याला त्रास असेल, तर श्री प्रभू रामांची सेवा केल्याने आपल्या आयुष्यात येणारी वादळं निघून जातात, आपल्यावरती आलेली संकटं नष्ट होतात, आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या कुटुंबात, आपल्या आयुष्यामध्ये नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही श्री प्रभू राम आपल्याला त्यांच्या सेवांनी प्राप्त करतात. आज त्यांचा जन्मोत्सव आहे. आजचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आणलेल्या प्रत्येक कामांमध्ये मार्ग भेटण्यासाठी, कितीही एखादी कठीण तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज करावायचा म्हणजे श्री रामनवमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज आपल्यापैकी असंख्य लोकांनी वेगवेगळ्या सेवा केल्या असतील, कुणी श्री प्रभू रामांना अभिषेक घातला असेल, कुणी मंदिरात गेलं असेल, कुणी छान नैवेद्य बनवला असेल, प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीनुसार काही ना काही सेवा ही नक्कीच केली असेल. ज्यांची खूप इच्छा असूनही ज्यांना काही जमलंच नसेल तर त्यांच्यासाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. ही एक सेवा तुम्हाला संपूर्ण श्री रामनवमीचं फळ प्राप्त करून देईल. मग हा उपाय तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत, आता सकाळची वेळ निघून गेलेली आहे, संध्याकाळ आहे, रात्री बारापर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय किंवा ही जी आता मी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती करू शकता. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या देवघरामध्ये शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा एक दिवा लावायचा आहे. आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे, आपला उंबरठा, उंबरठ्याच्या समोर देखील एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुळशीच्या समोर एक दिवा लावायचा आहे. घरात छान उदबत्ती लावायची आहे. घरामध्ये जेवढी सकारात्मकता आणण्यासाठी तुम्हाला म्हणजे जे काही घरामध्ये पवित्र करता येईल तेवढं करा. घरातील पूर्ण वातावरण सकारात्मक पवित्र करा. धूप दीप दाखवा, थोडासा कापूर जाळा आणि मग त्याच्यानंतर हा उपाय करा. या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत धने. अख्खे गोल असणारे जे धने असतात हे अकरा धने तुम्हाला मोजून घ्यायचे आहेत. किती? अकरा.
अकरा धने एका वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. देवघराच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. बसल्यानंतर सगळ्यात पहिले एक धना तुम्हाला उचलायचा आहे आणि उजव्या हातावर घ्यायचा आहे. आपला जो उजवा हात आहे या उजव्या हातावरती एक धना उचलून ठेवायचा. त्यानंतर तुम्हाला आता मी जो मंत्र सांगते श्री प्रभू रामांचा हा मंत्र म्हणायचा. मंत्र आहे राम राम श्री राम राम रणकर्कश राम राम श्री राम राम शरण भव राम राम. पुन्हा एकदा ऐका, राम राम श्री राम राम रणकर्कश राम राम श्री राम राम शरण भव राम राम. बघा, <clears throat> नित्यसेवेचं तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये वन फोर नाईन म्हणजे एकशे एकोणपन्नास या पानावरती रामरक्षाची जी एकोणतीसावी ओवी आहे, एकोणतीसावी जी ओवी आहे, राम राम श्रीराम राम रण कर्कश राम राम श्री राम राम शरण भव राम राम. बस दोन वे ओव्यांची ही एक ओवी म्हणायची आहे. आणि हा धना आपल्या देवघरात श्री प्रभू रामांची मूर्ती, प्रतिमा किंवा एक सुपारी ठेवा, त्याच्यासमोर सुपारीला श्री प्रभू रामांचं स्वरूप समजा आणि त्याच्यासमोर हा धना अर्पण करा. पुन्हा दुसरा एक धना घ्यायचा. जे अकरा धने घेतलेले आहेत प्रत्येक वेळी एक एक धना अभिमंत्रित करायचा आहे, सांगितलेली ओवी म्हणायची आहे आणि हा धना श्री प्रभू रामांना अर्पण करायचा आहे. अकरा वेळा अकरा धने अभिमंत्रित करून देवघरामध्ये अर्पण केले की त्याच्यानंतर ते अकराच्या अकरा धने एक पाच ते दहा मिनिटं तिथेच ठेवायचे आहेत, उचलायचे नाही. <clears throat> जी मूर्ती ठेवली असेल किंवा जी सुपारी ठेवली असेल तिला उदबत्ती ओवाळायची आहे, देवघरात लावलेला दिवा ओवाळायचा आहे. घरातील आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सुटण्यासाठी प्रार्थना करायची आहे. घरात जीवनात सकारात्मकता आणण्यासाठी श्री प्रभू रामांना विनंती करायची आहे आणि मग त्याच्यानंतर हे अकराच्या अकरा धने उचलायचे आहेत. एक छान कागद घेऊ शकतात, कापड घेऊ शकतात, काहीही चालेल. कागदात किंवा कापडामध्ये तुम्हाला अकराच्या अकरा धने उचलून ठेवायचे आहेत. तिची पुडी किंवा तिची एक पोटली तुम्हाला तुम्हाला तयार करायची आहे. तयार केलेली जी पुडी किंवा पोटली असेल ती तुम्हाला आज श्री रामनवमीपासून कायम आपल्यासोबत ठेवायची आहे. तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकतात, तुम्ही तुमच्या मुलांच्या सोबत ठेवू शकतात. तुमचे पती करते कमावते असतील, सतत बाहेर जात असतील, तुमच्या पतीच्या कष्टाला मेहनतीला कोणाची नजर लागत असेल, धन कमी होत असेल, व्यवसाय बसलेला असेल, तर ही जी अकरा धन्यांची पुडी आहे ही आज रामनवमीपासून तुम्ही तुमच्या पतीच्या खित खिशात किंवा पतीच्या जवळ ठेवू शकता. याने नेहमीच तुमच्यावरती श्री प्रभू रामांचा आशीर्वाद राहील. कितीही मोठी बाधा येणार असेल किंवा कितीही कोणी नजर लावण्याचा प्रयत्न केला, वाईट शक्तीने तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, अगदी काहीही, तर त्याचा काही परिणाम तुमच्यावर होणार नाही. उलट जे काही कोणी करत असेल त्याच्यावरतीच सगळं उलटलं जाईल. खूप बघा साधा सोपा उपाय आहे. दुसराही छोटासा एक उपाय तुम्हाला मी सांगते.
ज्यांच्या घरात, ज्यांच्या कुटुंबात खूप क्लेश होतात, काहीही केलं तरी क्लेश थांबत नाहीत, घरातील वाद मिटत नाहीत, घरात एकोपा नाही, घराला नजर लागती, आजारपण येते, तर त्या प्रत्येक व्यक्तींनी आज रामनवमीच्या दिवशी काय करायचं आहे, घरातील उत्तर दिशेला बसायचं. घरातील उत्तर दिशेला बसायचं, तिथे एखादी मातीची पंटी ठेवायची, त्या पंटीत थोडे तांदूळ घालायचे, तांदळाचे दाणे, त्याच्यावरती कापूर घालायचं. कापूर संपूर्ण जळेपर्यंत म्हणजे पूर्ण कापूर संपेपर्यंत तुम्हाला तिथे बसायचं आहे आणि तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. तुम्ही चार, पाच, सहा, सात, दहा कापराच्या वड्या जाळल्या तरीही चालतील, जेवढ्या शक्य तेवढ्या कापराच्या वड्या जाळा, पण संपूर्ण कापूर जळेपर्यंत रामरक्षा म्हणा. त्यानंतर उत्तर दिशेवर उठायचं, पूर्व दिशेला बसायचं. पूर्व दिशेला पुन्हा मातीची तीच पंटी ठेवायची, तांदूळ जे आहे तेच ठेवायचे, पुन्हा कापूर घालायचे आणि पुन्हा रामरक्षा म्हणून तुम्हाला कापूर तिथे जाळायचा आहे. असं घरातल्या ज्या चार दिशा आहेत, उत्तर, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण, चारही दिशांना तुम्हाला बसायचं आहे, चारही दिशांना तुम्हाला कापूर जाळायचा आहे आणि चारही दिशांना बसून तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. आज जर तुम्ही श्रीरामनवमीला घरातल्या चहू बाजूंनी रामरक्षा म्हटली आणि त्यासोबत जर कापूर जळला, घरात कधीच क्लेश कलह होणार नाहीत. घरामध्ये नेहमी सौख्याचं वातावरण राहील, असलेले कलह मिटतील, थांबतील, घरात सुख समृद्धी येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.